बोला ना ताई.
तर माझा एक मुलीचाच प्रॉब्लेम होता.
म्हणजे काय प्रॉब्लेम होता ताई?
तर काही नोकरीविषयी हो.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर ती MTech झालेली होती आणि कंपनी विप्रोमध्ये कामाला होती ती.
अरे बापरे! अच्छा.
तर डिलिव्हरी झाली, लग्न होऊन 5 वर्ष झाली हो.
हां.
तिकडे पण खूप त्रास केले. मग तशी आम्ही त्यातूनच आमची सुटका झाली.
काय झालं?
त्यातूनच आमची हे झालं.
म्हणजे
ते
काय झालं? हॅलो, तुमचा आवाज ब्रेक होतोय ताई.
स्वामीनी ऐकायला येतो? हॅलो.
हां, मध्येच ब्रेक होतोय.
हा, ते ना हे रेंज नाही भेटते बरोबर.
हां, हां. कुठून बोलताय तुम्ही?
आम्ही ते तुम्ही राहतो तिकडे 2 स्टेशन पुढं.
बरं, बरं, बरं. हां, हां, हां. हां, मग काय झालं जॉबचं?
जॉबच ना, तर ती डिलिव्हरी झाली ना, तर तिचं ते लोक 6 महिने सुट्टी देतात ना.
हां. हां, हां, हां.
हो, त्यांना IT लोकांना. तर 6 महिने सुट्टी दिली झाली आणि 3 महिने तर मग जॉईनिंग असते ना त्यांची.
बरोबर. हो, हो, हो.
तर तिला प्रोजेक्ट म्हणजे ती आधी हैदराबादला होती हो, लग्न तिचा नवरा ॲडव्होकेट आहे. तर ती बांद्र्याला राहते.
अच्छा.
तर तिचं इकडेच प्रोजेक्ट होता मुंबईलाच होता आणि घरीच काम केलं तिने 5-6 वर्ष.
अच्छा. हां, हां.
चांगलं चाललेलं तिचं. तर मध्ये ती 2 महिने तिला प्रोजेक्टच नाही भेटला.
अरे, अरे!
ती मग लास्ट डेट आली कळलं. आणि आम्ही इकडे तिकडे देवाचं केलं, स्वामीचं केलं, खूप केलं आम्ही.
अरे बापरे!
माणूस काय हे होतो ना. आणि दुसरीकडे तिला तिची बरी 10 वर्ष झालेली नोकरीला, दुसरी कंपनीत बी घ्यायला ना लोक त्यांना काय आता शिकलेली पोरं पाहिजे असतात, कमी पगार, हिचा पगार जास्त असेल म्हणून ते लोक हे करायला लागले.
हो. हो. हो, हो.
तरी तिला 2-3 आम्ही केल्यानंतर थोडे थोडे लास्टला ना तिला प्रोजेक्ट आले आणि त्या लोकांनी इंटरव्ह्यू घेतली, तुला घेतात म्हणून अलोकेट करून ठेवायचो, 15 दिवस ठेवायचो.
अच्छा.
ऐन वेळी बोलायचं की तुला नाही क्लायंटने ना, क्लायंट काही बोलतच नाही असे करून त्याचे.
अरे, अरे!
हो, 3 महिने ना हो काटावर आले आणि एकच दिवस राहिले.
अरे!
त्यात माझं माझं पण डोकं ना सारखं वेड्यासारखं झालं.
हं.
चांगली नोकरी काय होईल काय होईल असं करून मी गाडी घेऊन जात होते, मी पडले आणि माझा पायच फ्रॅक्चर.
हं. बरोबर. अगं बाई! बघा.
ते आम्हाला मुलगे नाही हो, दोन्ही मुलीच आहे.
हां, हां. उलट भाग्यवान ताई तुम्ही.
तेच आहे हो, मुली चांगल्या आहे, ती आम्हाला थोडस मदत करायची हो मुलगी.
हां. बरोबर. हां, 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 हां.
तर मग झालं मग त्या उद्या त्याला काढणार HR, तर तिला पहिल्या दिवशी एक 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 प्रोजेक्ट आला तिला आणि त्या लोकांनी आणि तिला आधी एक असंच ॲलोकेट करून ठेवलेलं.
हं. हं.
तर त्याने त्या पोराने त्याला फोन केला, मॅडम बोलला तर तुम्ही ना ते तुम्हाला असंच ॲलोकेट करून दिलं, तुम्हाला त्यांचं फायर करायचं आहे, तुम्हाला काढायचं आहे.
हं.
बापरे! ते मग त्याने दुसरीकडे हे करा, दुसरे त्या मॅनेजरने सांगलं त्याला, आत्ता आत्ता तुझ्या मॅनेजरला सांग तुला काढ हे कर म्हणून.
हां, हां.
काढून टाक, रिझर्व केलं ते. तो तो तर ते सर्व पॅक केलं ते, म्हणजे उघडतच नव्हतं, उघडतच नव्हतं.
अरे वाह! हं.
स्वामीचं मी करत होती ना स्वामीची, ती पण करायची, ती पण पण त्यांना वेळ नाही हो पोरांना, थोडंसं फार करतात.
हां. नाही, नाही. खरं आहे, खरं आहे.
एक मंत्र जपते कधी वेळ भेटला तर तशी ती अभिषेक घालते, जसं वेळ जसे मी पण करते, म्हणजे म्हणजे असं लहान पोरासारखं करते हो.
हो, हो.
पण असे लोक काय म्हणतात, स्वामी दिसला, हे दिसलं उदित त्याला, मग मला कधीच दिसलं नाही, कधीच दिसलं नाही.
हां, हां. <chuckles>
जाऊ दे म्हटलं, मला दिसत नाही पण माझ्या पाठीमागे उभे अशी मी मनात ठेवते.
असं नाही बरोबर असंच विचार करायचा अगदी.
हं. मी म्हटलं ते काही नसतं, फक्त आपल्या मनात आहे ना झालं म्हणून.
हां, हां, हां.
तरी मग खूप संकटातून काढलं बाहेर. मग काय झालं,
अरे डिलिव्हरी म्हणजे पण एक दुसरा जन्मच आहे ना ताई.
मग काय झालं ऐका, असं नोकरीचं त्या सरने ना त्याला टॅग केलं.
हं.
त्या नोकरी एकच दिवसाचं 15 हे होतं.
हां.
ते मी म्हंटल एकदा तुम्ही म्हंटल मी याला ना कुठं पण पुण्याला घातलं हो, इकडे मुंबईला लहान पोरगी सोडून जावं लागतं, फक्त पुण्यावरून मुंबईला यायचं, एकटी हे करते.
हो. हां. हो. हं.
म्हंटल बघू म्हंटल शेअर करून.
हं. <chuckles>
स्वामी म्हंटलेलं झालं तर तरी जी वाचवली नोकरी ना त्यांनी स्वामीने.
हं. हो.
मी म्हंटलेलं ना, स्वामी तूच आहे आमचा बाप आणि आम्हाला कोण नाही.
हो, हो.
आणि खरं सर आम्हाला खरं खूप आमची मोठी मोठी फॅमिली आहे, पण आम्हाला ना सपोर्टला कोणच नाही.
करता-करता हां. कसला सपोर्ट हवाय म्हणजे तुम्हाला?
नाही असं काय झालं तर पुढं यायला असं स्वतःच लढावं लागतं. आता पोरी स्वतःच लढली.
हां. हां, हां.
आता तो म्हटलं तरी देवाने वाचवली त्याची नोकरी आणि लागली, पण पुण्याला रोज 3 दिवस जावं लागतं.
अरे वाह!
मग मग घरी ते 4 दिवस काम. फक्त ती आता म्हणते, स्वामी माझा तू मला असं हे केलं ना, आता मला परत मुंबईला आण माझ्या पोरीसाठी, एवढं म्हणते.
<unintelligible> अरे खरंच, खरंच. किती छान ताई. मी शेअर करते हां.
हो. हा हा, पण म्हणजे ते नाव कट करा.
हं. हो, हो ताई. हां. श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी thank you.